इयत्ता_पाचवी, विषय परिसराभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे संसर्गजन्य रोग आणि रोगप्रतिबंध. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, काय करावे बरे? यातील प्रश्न अ, खूप भूक लागली आहे परंतु अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले आहेत. उत्तर, अन्नपदार्थ उघड्यावर असतील तर त्यावर धूळ, माशा व इतर कचरा बसलेला असेल. अशा पदार्थात रोगजंतूंचे प्रमाण खूप असेल. असे दूषित अन्न खाल्ल्यास विविध प्रकारचे पोटाचे आजार होतील, म्हणून असे अन्न खाऊ नये. खूपच भूक लागली असल्यास बिस्किटे, फळे खावी, परंतु उघड्यावरचे दूषित पदार्थ खाऊ नयेत. प्रश्न 2, जरा डोके चालवा. यातील प्रश्न, डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करणे, पाणी साचू न देणे यांपैकी अधिक चांगला उपाय कोणता आणि का? उत्तर, डासांची पैदास झाली तर मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग अशा रोगांचा प्रसार होऊ शकतो. यामुळेच पाणी साचू न देणे हा सर्वात चांगला उपाय आहे. साचलेल्या पाण्यावर कीटकनाशकांची फवारणी केल्यास डास मरतीलच, परंतु आजूबाजूच्या परिसरात कीटकनाशकांमुळे प्रदूषण होईल. म्हणून डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करण्यापेक्षा पाणी साचू न देणे हा अधिक चांगला उपाय आहे. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, संसर्गजन्य रोग म्हणजे काय? उत्तर, जे रोग रोगजंतूंमुळे होतात आणि एका माणसाकडून दुसऱ्याला ज्या रोगांची लागण होते त्या रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. पुढील प्रश्न आ, रोगप्रसाराची माध्यमे कोणती आहेत? उत्तर, दूषित हवा, पाणी, अन्न ही रोगप्रसाराची माध्यमे आहेत. डास व माशा यांसारखे कीटकही रोगप्रसार करतात. संपर्काने होणाऱ्या त्वचारोगात अस्वच्छ कपडे व वस्तूही रोगप्रसार करू शकतात.
प्रश्न ई, रोगाची साथ येते तेव्हा काय होते? उत्तर, रोगाची साथ आल्यावर एकाच ठिकाणच्या अनेक लोकांना एकाच वेळी ठराविक संसर्गजन्य रोग होतो. रोगाच्या साथीमुळे मोठ्या प्रमाणात रोग पसरतो. पुढील प्रश्न ई, लसीकरण म्हणजे काय? उत्तर, शरीरामध्ये रोगप्रतिकारक क्षमता विकसित करण्यासाठी इंजेक्शनद्वारे किंवा तोंडावाटे जेव्हा लसी देण्यात येतात तेव्हा त्याला लसीकरण असे म्हणतात. लसीकरण केल्यामुळे रोगजंतू शरीरात शिरल्यावरही आपले शरीर त्यांना प्रतिकार करते व आपल्याला रोग होत नाही. यामुळे रोगप्रतिबंध आणि रोगप्रसारास आळा बसतो. पुढील प्रश्न उ, नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसींची यादी करा. उत्तर 1, क्षयप्रतिबंधक लस. 2, त्रिगुणी लस, यात घटसर्प, डांग्या खोकला व धनुर्वात या रोगांच्या प्रतिबंधक लसी असतात. 3, तोंडावाटे देण्यात येणारी पोलिओ प्रतिबंधक लस. प्रश्न 4, पुढील विधाने बरोबर की चूक ते लिहा. यातील प्रश्न अ, आतड्याच्या रोगांचा प्रसार हवेतून होतो. उत्तर आहे चूक. पुढील प्रश्न आ, काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात. हे विधानसुद्धा चूक आहे. प्रश्न 5, पुढे काही रोग दिले आहेत, त्यांचे अन्नातून प्रसार, पाण्यातून प्रसार आणि हवेतून प्रसार असे वर्गीकरण करा. सुरुवातीला रोगांची नावे पहा. मलेरिया, टायफॉईड, कॉलरा, क्षय, कावीळ, गॅस्ट्रो, हगवण, घटसर्प. आता यांचे वर्गीकरण करूया. उत्तर 1, हवेतून प्रसार. क्षय, घटसर्प या रोगांचा हवेतून प्रसार होतो. 2, अन्नातून प्रसार होणारे रोग पहा. टायफॉईड, कॉलरा, कावीळ, हगवण, गॅस्ट्रो. 3, पाण्यातून प्रसार होणारे रोग. टायफॉईड, कॉलरा, हगवण, कावीळ.
प्रश्न 6, कारणे द्या. यातील प्रश्न अ, गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. उत्तर, कॉलरा या रोगाचे जंतू रोग्याच्या विष्ठेमार्फत पाण्यामध्ये पसरले जातात. असे पाणी प्यायल्यामुळे कॉलऱ्याचा प्रसार. गावाच्या सामायिक स्रोताचे पाणी जर कॉलऱ्याच्या रोगजंतूंनी दूषित झाले तर कॉलऱ्याची साथ पसरते. अशा वेळी पाणी उकळून प्यायल्याने त्यातील रोगजंतू नाश पावतात व आपले आरोग्य धोक्यात येत नाही. म्हणून गावात कॉलऱ्याची साथ पसरली असता पाणी उकळूनच प्यावे. प्रश्न आ, परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत. उत्तर, पाण्याच्या डबक्यात डासांची पैदास होते. हिवताप या रोगाचे जंतू डास चावल्यामुळे रोगी माणसाच्या शरीरातून निरोगी माणसाच्या शरीरात पसरवले जातात. डासांची पैदास रोखली की हिवताप, डेंग्यू यांसारख्या आजारांवर नियंत्रण करता येते. म्हणून परिसरात डबकी होऊ देऊ नयेत. धन्यवाद.